एक 40 वर्षीय पुरुष त्याच्यापेक्षा अर्ध्या वयाच्या मुलीला म्हणजे 20 वर्षीय मुलीला एका हॉटेलमध्ये एका रूममध्ये घेऊन गेला होता आणि तिच्यासोबत सगळं काही करण्याच्या तयारीतच होता. त्या दोघांचं बोलणं चालणं सुरू होतं, पण मात्र तेवढ्यात दार वाजलं, खडखड असा आवाज आला आणि विचारलं की कोण आहे. तेव्हा बाहेरून आवाज आला की तुमच्या बाथरूमचा पाईप लिकेज झाला आहे, बाथरूममध्ये पाणी निघतंय, म्हणून आम्हाला चेक करावं लागेल. आता आतमध्ये जे जोडपं होतं त्यांना वाटलं की खरंच हॉटेलचा स्टाफ आहे, हॉटेलचा स्टाफपैकीच कोणीतरी आहे, म्हणून त्यांनी दार उघडलं आणि जसं दार उघडलं तसं आतमध्ये 7 जणांनी प्रवेश केला. जे व्यक्ती होता 40 वर्षीय त्याला बेदम मारहाण सुरू केली आणि कोण आहेत, का मारतायत म्हणूनच तर ती जी 20 वर्षीय तरुणी होती तिलासुद्धा मारहाण चालू केली आणि तिथंच दोघांना बेदम मारहाण केली. नेमके तो 40 वर्षीय पुरुष कोण होता, ती 20 वर्षीय तरुणी कोण होती आणि त्यांना मारहाण करणारे ते 7 जण कोण होते, काय आहे संपूर्ण प्रकरण, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे कर्नाटकमधील हावेरी जिल्हा आहे आणि त्याच हावेरी जिल्ह्यामध्ये घडलेली ही घटना आहे. काही दिवसापूर्वी जर आपण पाहिलं तर याच कर्नाटकच्या बेळगावीमध्ये एक तरुण तरुणी एका तलावाच्या कडेला बसले होते आणि त्यांना लफडं समजून तिथल्या जमावानं बेधुंदपणे मारहाण केली होती. त्या तरुण तरुणीला मोठ्या प्रमाणात मारहाण झाल्यामुळं ती सुद्धा बातमी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. त्याच पद्धतीनं ही एक सुद्धा बातमी मोठ्या प्रमाणात व्हायरल होती आणि याच्यासोबत काही व्हिडिओसुद्धा मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल झालेत. एका 40 वर्षीय पुरुष एका 20 वर्षीय तरुणीला एका हॉटेलच्या रूममध्ये मग घेऊन गेला आणि हे सगळं घडलेलं धक्कादायक प्रकरण आहे. तारीख आहे 7 जानेवारी 2024ची. 7 जानेवारी 2024ला त्या ठिकाणचे जे मॅजिस्ट्रेट आहेत यांच्यासमोर एक 20 वर्षीय तरुणी बसलेली होती आणि ते जे 7 आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी विनंती, अशी मागणी करू लागली आणि ती ती जे जे सांगत होती ते ते मॅजिस्ट्रेट ऐकत होते आणि त्या ठिकाणचे अधिकारी सगळं काही लिहून घेत होते. त्या तरुणीनं सांगितलं की एक दिवस म्हणजे 6 जानेवारीला ती जी तरुणी आहे ती हंगलच्या दिशेनं जात होती आणि हंगल हे गाव आहे, या ठिकाणाहून तिला दुसऱ्या गावाला जाण्यासाठी काहीही वाहन मिळालं नव्हतं, बससुद्धा मिळाली नव्हती, म्हणून तिला एका ट्रक ड्रायव्हरनं लिफ्ट दिली होती आणि ती त्या ट्रकमध्ये बसूनच त्या दिशेनं निघाली होती. आणि तो जो ड्रायव्हर होता तो होता 40 वर्षीय आणि ही तरुणी होती 20 वर्षीय. मग हे दोघंजण अशा पद्धतीनं रोडनं प्रवास करत असताना वाटेतच अंधार झाला आणि मग तो जो पुरुष आहे तो या तरुणीला घेऊन जवळच असणाऱ्या एका हॉटेलमध्ये गेला आणि हॉटेलमध्ये जाऊन त्यांनी एक रूम बुक केली आणि त्या रूममध्ये दोघंजणं राहू लागले. पण मात्र काही लोकांनी हे बघितलं की एका व्यक्तीबरोबर ही 20 वर्षीय तरुणी जातीये आणि तो एक ट्रक ड्रायव्हर आहे अशी माहिती तिथं बसलेल्या लोकांनी बघितली आणि त्यापैकी काही लोकांना सांगितली. आता त्या ठिकाणी 7 जणांचं टोळकं आलं, कारण की त्यांना वाटलं हे दोघंजणं लफडंच आहे, हे दोघंजणं लफडं इथं काय करतंय, हे इथलं नाही आहे आणि हे दोघंजणं म्हणजे वेगवेगळ्या धर्माचे दिसत आहेत, म्हणून त्यांनी त्यांना धरायचं प्रयत्न केलं आणि त्यांच्यासोबत सगळं काय करायचं ठरवलं. आता ते 40 वर्षीय पुरुष, 20 वर्षीय तरुणी त्या रूममध्ये गेले आणि रूममध्ये घेतल्यानंतर एका जणांनी दार वाजवलं, विचारलं की तुमच्या बाथरूमचा पाईप खराब आहे, तो नीट करावा लागेल, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी दार वाजवलं. आतमधल्या पुरुषाने उघडलं. आतमध्ये शिरताच त्या 7 जणांनी त्या दोघा जणांना बेदम मारहाण सुरू केली. आता त्या अवस्थेमध्येच तो जो पुरुष होता त्याला त्याच रूममध्ये सोडलं, पण मात्र ती जी तरुणी होती त्या तरुणीला त्या 7 जणांनी उचलून घेऊन त्यांच्या कारमध्ये नेलं आणि कारमध्ये नेऊन एका जंगली परिसरामध्ये सुमसान ठिकाणी नेलं आणि 4 जणांनी तिच्यावर त्या ठिकाणी जबरदस्ती केली. बाकीचे तिघंजणं गाडीमध्ये होते. मग त्यांचं जोपर्यंत मन भरत नाही तोपर्यंत त्यांनी त्या 20 वर्षीय तरुणीला सोडलंच नाही. मग त्यांचं मन भरल्यानंतर त्या ठिकाणाहून पुन्हा तिला उचललं, त्या 3 जणांच्या ताब्यात दिलं आणि त्या 3 जणांनी गाडीमध्ये सुद्धा तिच्यासोबत जबरदस्ती केली. पुन्हा दुसऱ्या ठिकाणी नेलं, दुसऱ्या ठिकाणी नेऊन सुद्धा पुन्हा त्याच पद्धतीनं बारीबारीनं त्या 7 जणांनी त्या 20 वर्षीय तरुणीवर जबरदस्ती केली आणि जबरदस्ती केल्यानंतर तिची परिस्थिती अवस्था एकदम बिकट झाली आणि मग तिला त्याच कारमध्ये बसून एका ठिकाणी नेऊन सोडलं. तिला 500 रुपये दिले आणि तिला म्हणे आता जिथं तिथं कुठं तुझं घर असन तिकडं निघून जा आणि मग आता तुझं तुझं बघ. आता या 7 जणांपैकी 5 जण हे गाडीमध्ये बसलेले होते, दोघं जण मोटरसायकलहून त्या गाडीच्या मागं येत होते. पण याच प्रकरणादरम्यान ती तिथून जात असताना त्या दोघं जण जे मोटरसायकलवर बसले होते त्यापैकी त्या दोघांनाही एका गाडीनं उडवलेलं होतं. त्यामध्ये एका जणाचा पाय फ्रॅक्चर झाला आहे तर दुसरा गंभीर स्वरूपाने जखमी झाला. अशा पद्धतीची घटना त्या ठिकाणी घडली आणि दुसऱ्या दिवशी 7 जानेवारी 2024ला ती जी तरुणी आहे ती त्या ठिकाणचे जे मॅजिस्ट्रेट आहेत यांच्याकडे गेली आणि घडलेला संपूर्ण तपास, संपूर्ण घटना सांगितली. पोलिसांनी कसून चौकशी केली आणि ते जे 7 आरोपी आहेत त्या 7 आरोपीपैकी 6 आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेत आणि तो जो 6वा आरोपी आहे तो सुद्धा त्या मोटरसायकल अपघातामध्ये त्याचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, तो दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे आणि एका आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत, तो नेमका फरार कुठं झालेला आहे म्हणून. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत, कोणीही तरुण तरुणी दिसलं तर ते त्यांना लफडं समजत आहेत, कधी त्यांना मारहाण करतायत तर कधी त्यांच्याबरोबर अशा पद्धतीनं अत्याचार करतायत, जबरदस्ती करतायत, असं आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.